नमस्कार मित्रांनो, मोटिवेशन टेल्सवर आज 100 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तुम्ही दाखवलेल्या प्रेमासाठी आणि विश्वासासाठी मनापासून धन्यवाद. ही सुरुवात आहे आपल्या प्रेरणादायी प्रवासाची. चला तर मग आजची नवी गोष्ट ऐकूया. आजच्या गोष्टीचं नाव आहे सोयाबीनची कथा. वीरेंद्र हा एक साहसी, बुद्धिमान तरुण होता. आपले गुरु धर्मेंद्रजी यांच्या हाताखाली शिकून अनेक विद्यांमध्ये तरबेज झाला होता. तो गुरुजींचा फार आवडता शिष्य होता. वीरेंद्रचा अभ्यासक्रम शिकून पूर्ण झाल्यावर त्यानं आपल्या गुरुजींना विचारलं, गुरुजी, आजपर्यंत तुम्ही मला निस्वार्थीपणानं तुमच्याजवळ होतं नव्हतं ते सगळं दिलं. आता गुरुदक्षिणा म्हणून मी तुम्हाला काय देऊ? त्यावर गुरुजी हसून म्हणाले, तू एक चांगला मुलगा आहेस. देवाची कृपादृष्टी सदोदित तुझ्यावर राहो. तिकडे पलीकडे डोंगरात एक चेटकीण राहते. तिच्याजवळ ज्ञानाचा मोठा ग्रंथ आहे. त्यातील ज्ञानाच्या आधारे तिला जे काय पाहिजे ते मिळवू शकते. त्या चेटकिनीला जमिनीच्या खाली गाडलं तरच तो ग्रंथ आपल्याला मिळेल व मानवजातीच्या कल्याणासाठी त्याचा वापर करता येईल. पण तो ग्रंथ मिळवणं ही काही सोपी गोष्ट नाही. तो ग्रंथ नसल्यामुळेच आज माझ्यासारख्या अनेक शिक्षकांच्या ज्ञानाला मर्यादा पडल्या आहेत. तू अजून लहान आहेस पण साहसी आहेस, तर तो ग्रंथ तू मला आणून देऊ शकशील का? त्यावर वीरेंद्र लगेच तसं करण्यास तयार झाला. पण आपल्या या शिष्याच्या सुरक्षिततेची गुरुजींना काळजी होती, म्हणून त्यांनी त्याला जवळ बोलावून 3 खडे दिले आणि म्हणाले, हे 3 जादूचे खडे आहेत. यातील प्रत्येक खडा तुझी एक इच्छा पूर्ण करेल. संकटसमयी तू त्यांचा वापर कर. त्यानंतर वीरेंद्र प्रवासाला निघाला. प्रवास अत्यंत खडतर होता. अखेर मजल दरमजल करत तो त्या चेटकिनीच्या घरी पोहोचला. घराचं दार उघडच होतं. ती बिछाण्यावर गाढ झोपली होती. शेजारीच तो भला मोठा ग्रंथ ठेवलेला होता. वीरेंद्रनं लांबूनच आपल्या खिशातील एक खडा त्या ग्रंथावर फेकला आणि हात जोडून इच्छा केली, हा ग्रंथ आकारानं अगदी लहान आणि वजनाला हलका होऊ दे, म्हणजे मला तो माझ्या खिशात घेऊन जाता येईल. त्याबरोबर तो ग्रंथ अगदी लहान झाला. त्यानं तो तात्काळ उचलून खिशात टाकला आणि तो जायला निघाला. एवढ्यात ती चिटकीन जागी झाली. तिने वीरेंद्रला पकडलं आणि हास्याचा गडगडाट करत ती म्हणाली, बरं झालं आज किती दिवसांनी माणूस मिळाला, आता मी तुला खाऊन टाकते. पण वीरेंद्र चाणाक्ष होता. तो तिला समजावत म्हणाला, हो जरूर खा, पण त्याआधी मला स्नान करून जरा स्वच्छ तर होऊ दे. चेटकिनीने क्षणभर विचार केल्यावर तिलाही ते पटलं. मग ती म्हणाली, मी तुला आंघोळीला बाहेरच्या ओढ्यावर जाऊ देईन, पण मला फसविण्याचा तुझा बेत असेल तर ते काही नाही. मी त्याआधी तुझ्या कमरेभोवती दोर बांधते. त्या दोराचं दुसरं टोक मी माझ्या हाती ठेवते. वीरेंद्रनं ते मान्य केलं व तिच्याकडून कमरेला दोर बांधून घेऊन तो स्नान करण्याच्या बहाण्याने घराबाहेर पडला. बाहेर घनदाट काळोख होता. त्या काळोखात वीरेंद्रने आपल्या कमरेचा दोर सोडवला आणि तो एका मजबूत झाडाच्या बुंद्याला बांधून टाकला. त्या झाडाच्या बुंध्यापाशी आपल्या खिशातील दुसरा खडा टाकून तो म्हणाला, चेटकिनीनं काही प्रश्न विचारला तर माझ्यासारख्या आवाजात उत्तर दे.
चेटकीण वीरेंद्रची वाट बघत बसून होती. जरा वेळ गेल्यावर हातातील दोराला हिसका देऊन ती म्हणाली, तू आहेस ना? त्यावर तो खडा वीरेंद्रच्या आवाजात उत्तरला, हो, मी इथेच आहे. एव्हाना वीरेंद्रचा अर्धा रस्ता पार करून झाला होता. इकडे चेटकिनीने परत तोच प्रश्न विचारला आणि खड्याने तेच उत्तर दिलं. असं थोड्या थोड्या वेळाच्या अंतरानं 4-5 वेळा घडलं. आता मात्र चेटकिनीला संशय आला. तिनं त्या दोराला जोराचा हिसका देताच ती स्वतः जमिनीवर पडली, कारण झाडाचा बुंदा चांगलाच मजबूत होता. घडला प्रकार तिच्या लक्षात आला. ती संतप्त झाली आणि घराबाहेर येऊन वाऱ्याच्या वेगानं वीरेंद्रचा पाठलाग करू लागली. वीरेंद्रच्या ते लक्षात आलं. आता अखेरचा उपाय म्हणून त्यानं तिसरा खडा खिशातून काढला आणि म्हणाला, त्या चेटकिनीचा मार्ग मोठे पर्वत, काटेकुटे आणि संकटांनी भरलेला असू दे. त्यानंतर तो चेटकिनीच्या आधीच आपल्या गुरुजींच्या घरी पोहोचला व त्यानं तो ग्रंथ त्यांच्याकडे सुपूर्द केला. घडला प्रकार गुरुजींना कळताच त्यांनी वीरेंद्रला घराच्या आतील भागात लपण्यास सांगितले. थोड्याच वेळात चेटकीण गुरुजींच्या घरी हजर झाली. ती ओरडून म्हणाली, कुठे आहे तो मुलगा? त्यावर गुरुजी म्हणाले, ते तर मला पण माहीत नाही. आपण दोघे मिळून त्याचा शोध घेऊ. पण तुम्ही आत्ता इतका लांबचा प्रवास करून थकून भागून आला आहात. पोटभर भोजन करा, विश्रांती घ्या. त्यांनी चेटकिनीला भात, भाजी, आमटी, पोळी असं जेवण वाढलं. ते जेवल्यावर चेटकीण तृप्त झाली. आता धर्मेंद्रजी तिला म्हणाले, त्या एवढ्याशा पोराचा पाठलाग करत होता तुम्ही, माझा तर विश्वासही बसत नाही. लोक म्हणतात तुम्हाला आभाळा एवढं मोठं सुद्धा होता येतं. खरं आहे का हे? खरंच तुम्ही आभाळाला स्पर्श करू शकता? त्यावर चेटकीण फुगून मोठी मोठी होऊ लागली. बघता बघता खरोखरच ती आभाळा एवढी मोठी झाली. धर्मेंद्रजी म्हणाले, अरे वा, खरोखरच धन्य आहात तुम्ही. पण काय हो, तुम्हाला एखाद्या लहानशा बी एवढं छोटं होता येईल का? दाखवा पाहू तुमची करामत. काही हरकत नाही, असं म्हणून हसून चेटकिनीने स्वतःचं रूपांतर एका लहानशा बीमध्ये करून दाखवलं. गुरुजींनी ताबडतोब ती बी उचलली आणि आपल्या घरासमोरील अंगणातील जमीन खणून त्यात ती गाडून टाकली. आता त्या चेटकिनीला बाहेर येणं अशक्य होऊन बसलं. काही दिवसांनी त्या बीपासून सोयाबीनचं झाड उगवलं. आजही ताकद मिळण्यासाठी लोक सोयाबीन खातात. तर मित्रांनो, आजच्या कथेमधून तुम्हाला काय बोध मिळाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मोटिवेशन टेल्सला.